खरं तर मी रिव्ह्यू घेण्यासाठी इथे आलेली आहे आणि म्हणूनच अशी विनंती केली की रिव्ह्यू नंतर मी तुम्हाला बोलल्यावर मला एक्झॅक्ट फॅक्ट्स त्याचे तुम्हाला मांडता आले असते, परंतु आता मी रिव्ह्यू घेतल्यानंतर याचे डिटेल्स माझ्या सोशल मीडियावर पण टाकेन. आता आम्ही सगळ्या नद्या, जशी नाग नदी आहे, जशी इंद्रायणी आहे, मुळा मुठा आहे, पंचगंगा आहे, गोदावरी आहे, चंद्रभागा आहे, या सगळ्या विषयांवर आता एक प्लॅन करतोय, एक थरो प्लॅन करतोय. खरंच आहे, नदीचे पुनर्जीवनासाठी प्रचंड पैसा मिळतो, वेगवेगळ्या CSR activities चालतात, पण आपल्याला हवा तसा रिझल्ट त्याच्यामध्ये मिळत नाही. आणि म्हणून माझं मंत्री म्हणून हे मत आहे, जे मी डिपार्टमेंटशी शेअर केलं आहे, की जसं नॅशनल हायवे असतात, स्टेट हायवे असतात, तसं नद्यांना सुद्धा एक प्रॉपर्टी स्टेटची किंवा नॅशनल प्रॉपर्टी म्हणून ट्रीट करून त्यांच्या स्वच्छतेचं, त्यांच्या मेंटेनन्सचं, अशा प्रकारचं एक प्लॅनिंग आम्ही सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे. तर नाग नदीचं पण आम्ही त्याच्यामुळेच रिव्ह्यू घ्यायला आलो. या सगळ्या रिव्ह्यूजमध्ये आम्हाला खूप चांगले इनपुट्स मिळतील. ते इनपुट्स करून आम्ही त्याच्यावर एक चांगली कॉन्सेप्ट नोट तयार करू आणि ती कॉन्सेप्ट नोट तयार झाल्यावर नक्कीच आम्ही मीडियाबरोबर ती शेअर करू. आता इथे अजून बुट्टीबोरीचा पण एक विषय आहे, त्याच्याबद्दल पण काही प्रदूषणाच्या तक्रारी वगैरे आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही इथे चर्चा करणार आहोत. आणि हे प्रदूषणाचं जे खातं आहे हे इम्प्लिमेंटेशन किंवा त्याचं कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला येते निधी, तर त्याचं वितरण किंवा ते खर्च करणं हे त्यांच्याकडे नाही. त्यांच्याकडे फक्त दाखवून देणं आहे की हे इथे प्रदूषण आहे, नोटीस देणं आहे. ह्याच्या पलीकडे हे खातं जावं आणि त्याच्यामध्ये नोटीस न देता त्याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी सुद्धा आमचं खातं काम करावं. ह्याच्यासाठी आता खूप रिडिझाईन करणं किंवा त्या खात्याला रिस्ट्रक्चर करणं हे आमचं चालू आहे. तर त्याला वेळ लागेल. या अधिवेशनापर्यंत बऱ्याचशा गोष्टी आम्ही क्लिअर करू शकतो.